तुमचा मुचा जागर दीप.
नमस्कार रसिक श्रोते हो, साहित्य जागरच्या जागरदीप श्राव्य दिवाळी अंकातील स्वयंदीप सदराच्या चौथ्या म्हणजेच या अंकातील अखेरच्या भागात आपलं सहर्ष स्वागत. आपले काही अंध मित्रमैत्रिणी गेले काही वर्ष ऐन दिवाळीत देशाच्या सीमेवर जाऊन वीर भारतीय सैनिकांसोबत दिवाळी साजरी करतात. या अनोख्या उपक्रमात सहभागी झालेल्या सविता गायकवाड यांचे अनुभव कथन सैनिकांसोबतची दिवाळी ऐकूया जागरदीप श्राव्य दिवाळी अंक 2025च्या स्वयंदीप सदराच्या आजच्या भागात.
नमस्कार. जब देश में थी दिवाली, वो खेल रहे थे होली. जब हम बैठे थे घरों में, वो झेल रहे थे गोली. खरंय मित्रांनो, या वीर विजयी जवानांची कधीतरी आपल्याला आठवण होते का हो? तर हो, काही वर्षांपूर्वी आमच्याच एका मित्राच्या मनानं म्हणजेच सतीश नवलेच्या मनानं पक्कं घेतलं आणि स्वतः या वीरांसोबत राहून त्यांना अनुभवण्याचा विचार केला. कारण टीव्हीवरची किंवा पुस्तकातली दृश्य त्याला दिसू शकणार नव्हती. मग एकट्यानेच वाघा बॉर्डरचा प्रवास करून तेथील सामाजिक परिस्थिती समजून घेऊन आणि तेथील सैनिकांसोबतच्या अनुभवांचं शाब्दिक वर्णन करून आमच्यासारख्यांच्या मनात जाणीव निर्माण केली. आणि मग सुरू झाला आमच्या सर्वांचा प्रत्येक दिवाळीचा सतीशसोबतचा प्रवास. कधी वाघा बॉर्डर तर कधी पठाणकोट, कधी श्रीनगर तर कधी जैसलमेर, तर कधी चक्क अरुणाचलमधल्या टेंगा तवांगसारख्या बुमला भागात म्हणजेच भारत चीन रस्त्यावर. आणि मग प्रत्येक वर्षी कुठं जायचंय या प्रश्नासोबतच दिवाळीची आम्ही उत्सुकतेने वाट बघत असू. कारण आमच्या नातेवाईकांसोबत राहण्यापेक्षा या वीर सैनिकांसोबतचे काही दिवस आम्हाला फार महत्त्वाचे वाटायचे. जाताना झेलम एक्सप्रेसचे ते दिवस संपूच नयेत असं वाटायचं, कारण सुट्टी संपवून ऐन दिवाळीतही हे वीर सीमेवर जाण्यासाठी तयार असायचे. मग त्यांच्याशी गप्पा मारण्यात, त्यांचे अनुभव ऐकण्यात झेलमचा प्रवास अगदी सुखकर वाटायचा. मन अगदी शहारून जायचं आणि वाटायचं आपलं आयुष्य काय कामाचं. ऐन दिवाळीतही झेलम एक्सप्रेसच्या प्रवासानंतर आमची पूर्ण जबाबदारी आर्मीने घेतलेली असते. हेतू हाच की येथील सैनिकांसोबत दिवाळी साजरा करणे. त्या दरम्यान आम्हाला आसपासचा परिसर बघण्याची, अनुभवण्याची संधी मिळते. भाऊबीजेच्या दिवशी लवकर उठून तेथील सैनिक आणि त्यांच्या वरिष्ठांसोबत सकाळच्या प्रसन्न वातावरणात या दिवसाची सुरुवात होते.
त्यांना ओवाळताना आमच्यासोबत त्यांना होणारा आनंदही सहज जाणवतो आणि खूप बरं वाटतं. सोबत आणलेला खास महाराष्ट्रातला दिवाळीचा फराळ खाताना ते खूप खुश होतात. इथे असताना फक्त दिवाळीचा सण साजरा न करता आसपासचा प्रदेश पाहण्याची व तेथील लोकांचं राहणीमान समजून घेण्याची संधी मिळते. सांगायचंच झालं तर कडाक्याच्या थंडीवेळी श्रीनगरहून बरेच लोक जम्मूच्या दिशेने स्थलांतर करतात. पंजाबमध्ये असताना तर जालियनवाला बागेत जायची संधी मिळाली आणि पुस्तकात वाचलेला तो प्रसंग आठवून चक्क बागेच्या दरवाजात उभं राहून खरंच हा दरवाजा किती अरुंद होता याचा दोन्ही हात लांब करून अंदाज घेतला. तेथील भिंतीवर अजूनही गोळ्यांचे ते निशाण आहेत आणि त्या विहिरीला मात्र अलीकडे कुंपण घातले आहे. श्रीनगरला असताना पालथं झोपून बंदूक कशी चालवतात याचा अनुभव प्रत्येकाला देण्यात आला. आम्हाला तर ही बंदूक उचलताही येत नव्हती, मग चाप ओढणं तर दूरच. जम्मूमधील RS पुरम सेक्टरमधील सीमाभागाचं नवलच वाटलं, कारण येथे कुठेही साखळी बांधली नव्हती की तारेचं कुंपण नव्हतं. सीमाभाग समजण्यासाठी सगळीकडे बोरीसारखी काही झाडे तर होतीच, पण येथे आसपास पूर्ण शेतीच होती. येथील लोक सहज एकमेकांशी संवाद साधतात, म्हणजे आम्हीही अलीकडच्या व पलीकडच्या लोकांशी गप्पा मारल्या. इथंच लक्षात आलं की शत्रुत्वाची भावना फक्त आपल्यासारख्यांच्याच मनात आहे. येथील लोक तर आनंदाने, समाधानाने मित्रत्वाची भावना जपत आहेत. अजूनही आठवतात ते दिवस अरुणाचलमधल्या टेंगा तवांगचे. कठीण रस्ते, म्हणजेच सहज चालायचं म्हटलं तरी सपाट भाग नाहीच. दगड, गोटे, डोंगर, दर्या. रस्त्यांवरून गाड्याच आपला तोल कसाबसा सांभाळत चालायच्या. आजूबाजूला शुकशुकाट. कधी कुणी हल्ला केलाच तर जीव मुठीत घेऊन राहायला लागे. आता आम्ही अनुभवत होतो सैनिकांचे होणारे हाल आणि तेथील एकूणच परिस्थिती. कारण समुद्रसपाटीपासून जसजसे उंचावर जाऊ तसतशी ऑक्सिजनची कमतरता जास्तच जाणवायला लागली होती. शिवाय थंड वातावरणात आपलं शरीर तग धरून ठेवणं हे कठीणच. विश्रांतीगृहात तर कोळशाची शेगडी पेटवून कडाक्याच्या थंडीत ऊब तयार केली जायची. तवांगला असताना कारगिल युद्धातल्या पहिल्या तुकडीत सहभागी झालेल्या सैनिकांचे युद्धाबद्दलचे अनुभव ऐकून मन थक्क झालं आणि आपण सतत त्यांना भेटलं पाहिजे असं वाटत राहिलं. इतिहासाच्या पुस्तकात शत्रूला अडवण्यासाठी खंदक खणल्याचा उल्लेख वारंवार येतो, ते आठवलं आणि आम्हाला ते प्रत्यक्षच पाहायला मिळाले. इथे सैनिक कसे लपून बसतात किंवा इथून ते कसे लक्ष ठेवतात ते प्रत्यक्षच अनुभवता आलं. लाईट नसतानाही अंधारात आपलं काम चोख पार पाडणारे हे सैनिक, खूप शिकता आलं त्यांच्याकडून. आपल्याला साधं 5-10 किलोचं वजन उचलायचं म्हटलं तरी आपली दमछाक होते, पण जड तोफा हे वीर सहज इकडून तिकडे हलवतात. खूप भरून आलं ते भारत चीन रस्त्यावरच्या बुमला भागात पाऊल ठेवल्यावर. किती सहज हा रस्ता चीनच्या भिंतीपासून आपल्या प्रदेशात येत होता, म्हणजे अगदी सपाट.
तिथेच आम्ही भारत चीन मंत्र्यांची परिषद होत असलेला तो हॉल अनुभवला. भारत व चीन या दोन्ही देशांचे ध्वज अक्षरशः हात लावून पाहिले आणि डोळे भरून आले. बैठकीवेळी आपली माणसे व चीनची माणसे नेमकी कुठे बसतात या सगळ्या गोष्टी आम्हाला प्रत्यक्ष तिथे बसून व हात लावून दाखवण्यात आल्या. आणि मग इतिहासाचा अभ्यास करणं का गरजेचं आहे याची जाणीव झाली. पुस्तकात वाचलेले, अभ्यासलेले अनेक प्रसंग पटापट आठवले. इतक्या प्रतिकूल परिस्थितीतही स्वतःला सांभाळताना देशाच्या सीमेचं रक्षण करणं किती कठीण आहे हे तिथे गेल्यावरच कळलं. हे वीर आपल्याला सुखात आनंदात ठेवण्यासाठी स्वतःच्या माणसांचा त्याग करतात आणि म्हणूनच वाटतं प्रत्येकाने मजामस्ती करण्यापेक्षा सीमेवर जाऊन या सैनिकांना भेटावं, म्हणजे ते जगत असलेल्या जीवनाचा, तिथल्या प्रतिकूल परिस्थितीचा आणि त्यांच्या निस्सीम त्यागाचा अनुभव प्रत्येकाने तिथे जाऊनच घ्यायला हवा. इथे प्रत्यक्ष भेट दिल्यावरच आम्हालाही समजलं की पूर्व ईशान्येकडच्या सीमा इतक्या असुरक्षित का आहेत. रस्ते, खड्डे, पाणी, वीज यासाठी आपली सतत ओरड असते. मग सीमा सुरक्षित राहाव्यात, आसपासच्या लोकांचं जीवन सुधारावं किंवा पूर्व ईशान्येकडच्या आपल्याच माणसांमध्ये देशभावना जागृत करण्यासाठी आपण का नाही प्रयत्न करत? मला वाटतं की नया है जमाना मेरी नई है डगर, देश को बनाऊंगा मशीनों का नगर असा विचार करणाऱ्यांनी यंत्रापेक्षा माणसांचा विचार केला पाहिजे. त्यांच्या गरजांचा विचार केला तरच आपल्या देशात पूर्वीसारखीच सर्वांमध्ये ऐक्याची भावना जागृत होऊन शत्रूंपासून आपलं रक्षण होण्यासाठी खास प्रयत्नांची गरज भासणार नाही. धन्यवाद.
तुमचा जागर दीप.